वेंगुर्ल्या गवळीवाड्या येथील गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेला जमीन प्रश्न सोडवल्याबद्दल गवळीवाड्या येथील ग्रामस्थांनी दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी उपस्थित राहत त्यांचे विशेष आभार मानले त्याच्यापैकी एक महत्वाचा प्रश्न हा वेंगुर्ल्यामध्ये होता वेंगुर्ल्यामध्ये ज्या वेळेला लष्कराचा कॅम्प होता त्यावेळेला तिथं त्यांना दूध मिळावं म्हणून गवळी लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी वसवण्यात आलं परंतु ती वस्ती तिथंच राहिली परंतु अनेक वर्ष ही लोक सर्व सोयी सुविधांपासून वंचित होते त्या ठिकाणी त्यांची घरं असूनसुद्धा ती त्यांच्या नावावर नव्हती आणि त्याच्यामुळे या संदर्भात विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीने कारवाई केली आणि त्याचा जी आरसुद्धा आता झालेला आहे आणि या जी आरच्या प्रतीच मी आता आपल्याला प्रती आपल्याला देतो त्याप्रमाणे पंधराशे चौरस फुटापर्यंतची जी अतिक्रमण तिथं अतिक्रमण म्हटले असले तरी त्यांना बोलवून तिथं वसवण्यात आलेलं होतं ती नियमानुकू करण्यात आलेली आहेत आणि त्या ठिकाणची घरे गोठ्याखालची मोकळी जागा ही सगळी नियमनुक केलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त त्यांच्या ज्या वहिवाटी आहेत त्यासुद्धा जमीन महसूलाच्या अडीच पट त्या ठिकाणी त्याचं नजराणा भरून त्यासुद्धा नियमनुकित करण्यात आलेल्या आणि त्यामुळे अशा रीतीने अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न आता संतुष्टात आलेला आहे आणि या जमिनी लोकांना उपलब्ध होतील त्याचं त्यांना फक्त त्यांना कोणत्याही प्रकारे हस्तांतरित करायचं असेल तर शासनाची मान्यता लागेल आणि त्याच्यामुळे तोसुद्धा त्यांच्यावर अट आहे कारण हे त्यांनी वापरावं अशी अपेक्षा आहे घरं गोठ्या आणि स्वतःच्या व्यवसायासाठी त्यांनी या जमिनी वापराव्या अशी शासनाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि तशा सर्व अटी शर्ती घालून या ठिकाणी या जमिनीचं हस्तांतरण करायला शासनाने मान्यता दिलेली आहे त्याच्याचबरोबर हे सर्व करत असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी तहसीलदार कोट कोकण विभागाचे आयुक्त प्रधान सचिव श्री खरगेसाहेब यांनीसुद्धा वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे सर्वांचं या निमित्ताने मी मि मनापासून आभार मानतो तसंच वेंगुर्ला येथील गवळेवाड्याचा रहिवासी संघ आहे त्यांनीसुद्धा एकजूट दाखवली वेळोवेळी आम्हाला सगळ्या कागदपत्रांची उपलब्धता करून दिली त्याच्यामुळे जवळजवळ ऐंशी वर्षापेक्षा जास्त किंवा जवळजवळ शेकडो शंभर वर्षाच्या आसपास प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा महसूल मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाईटचं युट्यूब चॅनल